राम नाम भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम. तेरा पूरन हो सब काम, तेरा पूरन हो सब काम, भजले राम नाम सुखधाम.
आज आपण एक मंदिर एक्सप्लोअर करण्यासाठी आलेलो आहोत आणि हे मंदिर आहे सातारा जिल्ह्यातील तारगाव या गावात. म्हणजे तारगाव या गावात बोरबन असं एक छोटंसं गाव आहे आणि या गावात विठ्ठलाचं एक मंदिर आहे. हे मंदिर असं आहे की या मंदिरात फक्त विठ्ठलाची सिंगल मूर्ती आहे. रुक्मिणी देवीची मूर्ती विठ्ठलासोबत असतेच, पण या मंदिरात रुक्मिणीची मूर्ती नाही आहे, फक्त सिंगल अशी विठ्ठलाची मूर्ती आहे. आणि हे दोनशे वर्षापूर्वीचं असं मंदिर आहे. आणि हे मंदिर ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी देवराई आहे, देवासाठी असलेलं ठिकाण. पूर्वी कसं असायचं की देवराई म्हणजे देवासाठी असलेली झाडे आणि ती जागा अशी लोकांची भावना असायची. मग त्या ठिकाणाची झाडं लोक कधीही तोडत नव्हतीत. तर हे तुम्ही माझ्या मागे बघू शकता, बरंच मोठं असं झाड आहे. बऱ्याच वर्षापासूनची झाडं या देवराईत आहेत. थोडंसं कान देऊन जर तुम्ही ऐकलं तर पक्ष्यांचे भरपूर आवाज या देवराईत तुम्हाला ऐकू येतील. हे आहे सातारा जिल्ह्यातील एक सुंदर गाव आणि या जिल्ह्यात हे गाव प्रसिद्ध आहे ते या गावात असणाऱ्या विठ्ठलाच्या मंदिरामुळे. तर मुख्य मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ आत्ता आपण आहोत आणि तुम्ही बघू शकता मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम झालेलं आहे. तर ह्या ज्या इमारती आहेत या इमारती नव्याने बांधलेल्या आहेत. या साईडलाही तुम्ही बघू शकता या ज्या इमारती आहेत त्या नव्याने बांधलेल्या आहेत. आणि जेव्हा तुम्ही या मंदिराच्या मेन प्रवेशद्वाराजवळ उभा राहता त्यावेळेस तुम्हाला समोरच विठ्ठलाची मूर्ती दृष्टीस पडते. तर चला आज जाऊन आपण मंदिर एक्सप्लोर करूयात.
तेरा पूरन हो सब काम, तेरा पूरन हो सब काम. भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम. संत समागम
मंदिराच्या मेन गाभाऱ्यात आत्ता आपण आहोत आणि इथूनच अशी एक वाट आहे जी संत तुका विप्र यांच्या समाधीस्थळाकडे नेते आपल्याला.
संत समागम संत समागम संत समागम करे निरंतर, संत समागम करे निरंतर, जग से हो उपरा, जग से हो. आ संत समागम संत समागम संत समागम संत.
आपल्यासोबत आहेत भीमराव मोरे, हे राहणार तारगाव इथले रहिवासी आहेत. तर इथं या मंदिराच्या भागात फिरताना मला काही अवशेष दिसले, म्हणजे जातं, याला काय म्हणतात दादा?
ह्याला तो जे समजा आपण आता प्रकारचा मिक्सर, त्या आत्ताच्या प्रकारचा आत्ता जो मिक्सर असतो का नाही, त्याच प्रकारे त्याला खलबत्ता म्हटलं जातं.
बरोबर. हां, बर, त्यावेळचा हा खलबत्ता आहे आणि बा बारीक थोडेसे जाते पण आहेत, पण हा हे जातं सगळ्यात मोठं आहे.
मग खत खलबत्ता त्याच्यामध्ये कुट कुटायचं. हम्म. सगळ्यात
म्हणजे त्यावेळेस त्या माणसांची ताकद किती असेल हे तुम्ही लक्षात घ्या. तर दादा मला हे सांगा की हे इथं कसं काय?
हिथं ज्या वेळेला ब्राह्मण मंडळी राहत होते, म्हणजे हिथं प्रमुख तुका विप्र, इथं खाली समाधी आहे, तुका विप्रांची समाधी आहे.
बर बर
काही समजतात की त्यांच्या आईची आहे, काही लोक म्हणतात तुका विप्रांची आहे. तर ज्या वेळेला इथं पहिल्यांदा ब्रिटिश काळामध्ये ब्रिटिश काळामध्ये त्यांचे वडील तुका विप्रांचे वडील एक आत्ताचे जसे तहसीलदार त्याप्रमाणे त्याच हुद्द्यामध्ये तिथं रहिमतपूरला होते.
बर
रहिमतपूर हा पूर्वी तालुका होता ब्रिटिश काळामध्ये.
बर
त्यावेळेला तिथं त्यांच्याकडं ते आमदानी सगळी रहिमतपूर तालुक्याची त्यावेळेला त्यांच्याकडे होती. आणि त्यांचा मुलगा हा हे तुका विप्र, आणि त्या तुका विप्रांना परमार्थाची आवड असल्यामुळं त्यांनी त्यांचं ब्रह्म आपल्या रहिमतपूरच्या जवळ ब्रह्मगिरी आहे, ब्रह्मपुरी, त्या ब्रह्मपुरीमध्ये तपाला वगैरे त्यांना भक्ती मार्गाची आवड असल्यामुळे त्याच्यामध्ये तिथं भक्ती करायची. त्यानंतर थोडंफार तिथं व शहर शेजारी असल्यामुळे वर्दळ चालू झाली, म्हणून पुन्हा ते हिथं आले बोरमदमध्ये. आणि बोरमदमध्ये येऊन त्यांनी काही अभंग लिहिले.
अभंग लिहिल्यानंतर अभंग लिहिले. तसेच तसं आपल्या कराडच्या संत सखुबाई स संत सखुबाई सुद्धा इथं वास्तव्यास येऊन गेल्या. आणि नंतर ब्राह्मण मंडळी इथं पूर्वी राहत असल्यामुळं त्यांचेच पुन्हा वंशज हळूहळू इथं राहायला लागले. मग त्यांच्या नावे, तुका विप्रांच्या नावे ही इथलं बोरबन, काही पुन्हा अंज बीड तालुक्यामध्ये अंजनवती त्या गावचं एक देवस्थान आहे, असंच ह्याच पद्धतीचं असं आहे. आणि त्याच्यानंतर पंढरपूरचा दत्तघाट आणि हे रहिमतपूरचं ब्रह्मपुरी, हे चार देवस्थाने कमी त्यांच्याच नावानं निघतात असं बोललं जातं. आणि त्यावेळेला ब्राह्मण मंडळी राहत होते त्यावेळेला मग ते इथं मोठं मो त्यावेळेला भंडारा व्हायचा. आणि भंडारा करत असताना त्यांना लागणारं जे साहित्य, समजा मग आता हे दळण दळलं पाहिजे, त्यासाठी ही जात्याचा उपयोग करायची, ह्या जात्याचा उपयोग. मग तीन माणसं ह्या जात्याला खुंटा आहे, त्या खुंट्याला तीन खुंटं ठोकायचं आणि ते तीन माणसं त्यावेळेला ते दा दाब दाबून ते दळण दळायचे. आणि असं करून ते त्या पद्धतीनं मग ते सामुग्री वापरायची त्या भंडाऱ्यासाठी, येणाऱ्या भाविकांच्यासाठी, सगळ्यांच्यासाठी ते इथं भंडारा व्हायत होत होता पूर्वी.
मग ती प्रथा आजही चालू आहे का इथं भंडाऱ्याची?
भंडाऱ्याची प्रथा नाही. तर नंतर पुन्हा ब्राह्मण मंडळी नंतर निघून गेले. निघून गेल्यानंतर पुन्हा आता हे त्याच्यानंतर पुन्हा वास्तव्याला कोणीच नव्हतं इथं, कोणी ब्राह्मण निघून गेल्यानंतर मग पुन्हा आपल्या भाविकां लोकांनी भाविक लोकांच्या माध्यमातून पुन्हा थोडेफार एक आमचे किरोलीचे हरिभक्त परायण पाटील महाराज म्हणून होते, त्यां त्यांचे ते दिंडी मालक होते.
बर.
ते दिंडी मालक कमीत कमी त्यांनी पुन्हा इथं पारायणाची सुरुवात केली. पारायणाला त्यांच्या माध्यमातून पुन्हा इथं भाविकांची गर्दी वाढत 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 गेली. त्याच्यानंतर त्यांचाही काळ थोडाफार पुन्हा काही वृद्धाप काळामुळे ह्याच्यामुळे ते कमी आले. आणि त्याच्यानंतर मग आम्ही वैयक्तिक कराड भागातले लोक, अशा लोकांनी इथं मग विचार केला की इथं एकादशीला भाविक लोक येणार, त्याच्यासाठी आपण कमीत कमी फराळाची तरी सोय करावी, म्हणून आम्ही मोफत फराळाची सोय भाविकांच्याच माध्यमातून इथं फराळाची सो सोय सुरू सुरू केलेली आहे. आणि अद्यापपर्यंत आता जवळजवळ प्रत्येक एकादशीला हजार ते अकराशे भाविक येतात. आषाढी वारीला पंचवीस एक हजार भाविक येतात. त्या पंचवीस हजार लोकांची सुद्धा आम्ही भाविकांच्या वतीनंच प्रसादाची सोय करतो. कमीत कमी साडेतीन क्विंटल फराळाचं, साडेतीन ते जवळजवळ सहा क्विंटल सहा क्विंटल या यावर्षी सहा क्विंटल फराळाचं वाटप आम्ही केलेलं आहे.
आता बाकीच्या जे मंदिर आहेत, बाकीचे जे मंदिर आहेत महाराष्ट्रात विठ्ठलाची, तर विठ्ठलासोबत रुक्मिणी सुद्धा बघितलं बघायला मिळते.
हां हां हो हो हो.
तर या मंदिरात असं का की फक्त विठ्ठलाचीच मूर्ती आहे, रुक्मिणी देवीची मूर्तीच नाही इथं?
अशी आख्यायिका आहे की प इथं प जे प पांडुरंग आहे ते रुसून आलेले आहेत, अशी आख्यायिका आहे.
बर बर
हे काय प्रत्येक दर्शनी कुठं लिखित असं मी काय पाहिलेलं नाही, पण असे लो जुन्या लोकांच्या तोंडून भावना आहे किंवा त्यांच्या तोंडून फार मी ऐकलेलं आहे की प रुक्मिणी रुसून आले होते, रुक्मिणी, आणि त्यांना शोधत शोधत पांडुरंग आले.
बर. लोकांची भावना आहे. बर बर.
ही पूर्वी बोरबन, त्याला बद्रिकावन म्हणायचे.
बर.
बोरीचीच झाडं होती भरपूर इथं.
बर.
या जायाला दा दाट झाडी होती. आमची वडिलार्जित लोक सांगायची इथं निवडुंग जास्त असायचं. निवडुंग निवडुंग पूर्वी असायची ना काटेरी, आता जे आता जे काय बाजारात येतं ह्याचे एवढे एवढे लाल बोंडे,
बर.
तसल्या प्रकारचं ती पहिली वनस्पती होती. ते निवडुंग निवडुंगाची झाडं इथं जास्त होती.
तर मित्रांनो, बोरबन या मंदिराच्या बाहेर डाव्या बाजूलाच गणपती मंदिर आहे. तर या गणपती मंदिराची एक खासियत आहे, ती आपण यांच्याकडून जाणून घेऊयात.
हा धोंडीराज गणपती म्हणून याची आख्यायिका आहे. जवळ हा पूर्वीपासून उजव्या सोंडेचा गणपती, हा सहसा कुठं बघायला भेटत नाहीत, पण इथं हे उजव्या सोंडेचा गणपती आहे असे पूर्वी सांगितलं जातं. म्हणजे त्याचे पुरावे सुद्धा आहेत की तुका विप्रांच्या स्वप्नात येऊन दृष्टांत दिला होता की मी अमुक अमक्या ठिकाणी आहे. म्हणजे इथं एक जवळपास नलवडेवाडी आहे आणि त्या नलवडेवाडीच्या डोंगराच्या पायथ्याला तिथं मी गुप्त आहे आणि तिथून मला घेऊन जावा असं त्यांचा त्यांना स्वप्नात येऊन दृष्टांत दिला. आणि मग इथून ते तुका विप्र किंवा काही इतर ब्राह्मण मंडळी गेली आणि तिथून मग ती गणपतीची मूर्ती त्यांना दृष्टांत दिला, ज्या जागेवरून दिला होता त्या जागेवरून ही मूर्ती सापडलेली आहे आणि ती स्वयंभू मूर्ती आहे. ती कोणी बनवलेली नाही काय किंवा काही नाही, स्वयंभू मूर्ती सापडलेली मूर्ती आहे आणि ती इथं आणून त्याची स्थापना इथं केलेली आहे. असं ह्या गणपतीचं महात्म्य आहे.
या श्रावण महिन्यात हिरवाईने नटलेला सुंदर परिसर आणि हे विठ्ठलाचं मंदिर बघायचं असेल तर बोरबन गावातील या विठ्ठल मंदिराला नक्की भेट द्या. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला.